जिल्ह्यात अपघातांची मालिका काही थांबायचं नाव घेत नाहीये. pune नाशिक महामार्गावर आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्यानं दोघांना चिरडलं. भीषण अपघातात एकाचा तर जागीच मृत्यू झालाय. दुसरा आरोपी मयूर मोहिते चुकीमुळे अपघात झालेला नसून दुचाकी स्वारानं मागून येऊन धडक दिली असा दावा दिलीप मोहिते पाटलांनी केलेला आहे. दुसरा जो जखमी आहे त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. pune नाशिक मार्गावर मंचर जवळच्या कळंबमध्ये अपघात झाला. आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या मयूर हा pune नाशिक महामार्गावरून कारनं पुण्याला येत होता. त्यावेळी विरुद्ध दिशेने त्याने वेगानं कार पळवली. समोरून आलेल्या दुचाकीला त्याच्या कारची धडक बसली. यात ओम भालेराव याचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा गंभीर जखमी झाला. पोलिसांनी आरोपी मयूर मोहितेच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
मंचर पोलीस स्टेशनला तीनशे चार दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. I P C सेक्शनखाली आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला तपास पूर्ण करून चालू आहे.
आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी त्यांचा पुतण्या मयूर याची पाठराखण केली आहे. दुचाकी स्वारांनीच कारला पाठीमागून धडक दिल्याचा दावा मोहिते पाटलांनी केलाय. अपघातानंतर माझा पुतण्या पळून गेला नाही, तसंच त्याने मद्यप्राशनही केलेलं नव्हतं अशी माहिती आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी दिली आहे. तर खासदार सुप्रिया सुळेंनी pune जिल्ह्यातील वाढत्या अपघातांबद्दल चिंता व्यक्त केली आहे.
जे सरकारी यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे अपयशी झालेली आहे. मग ड्रग्ज असू दे, हिट अँड रन केस असू दे, अनेक महिलांवरचे होणारे अत्याचार असू दे, पुण्या मुंबईमध्ये परवा झालेली केस असू दे, वर्दीची भीतीच आज राहिली नाही असं अनेक समाजाच्या घटकांमधून दबते आवाज ऐकायला मिळतो.
त्याची मेडिकल झाली, जो गेला त्याची मेडि मेडिकल झाली. आमच्या पुतण्याने स्वतः उचलून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलेलं आहे. लोक असं म्हणत असतील तर ते शंभर टक्के चुकीचं आहे. तरीसुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो. मी पोलिसांकडनं माहिती घेतो, परंतु पोलिसांच्या कुठल्याही तपासामध्ये माझा हस्तक्षेप अजिबात नाही.
दिलीप मोहिते पाटलांनी पुतण्याची पाठराखण केली आहे, पण प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहिती मोहिते पाटलांचा दावा खोटा ठरवणारी आहे.
फॉर्च्युनर कळंबच्या साईडनी पुण्या साईडला चालली होती आणि आम्ही मागणे मागणे येत होतो, तर फॉर्च्युनरवाला ओव्हरटेकला होता आणि त्या मुलाला उडवलं. ते मुलं वर उचलून परत त्या गाडीवर पडलं आणि त्यांनी काही उचललं वगैरे नाही आहे. त्यांनी गाडी साईडला गेली. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही गाडी इथंच ठेवा गाडी, काय ते म्हटले आम्ही आमचं बघू. ते त्याच्यामुळं मग ते निघून गेले लगेच.
आरोपी मयूर मोहिते कोण आहे त्यावर नजर टाकू. आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे मोठे सख्खे बंधू साहेबराव मोहितेंचा हा मुलगा. आमदार मोहितेंची सगळी राजकीय धुरा मयूर सांभाळतो. मयूरचा डेव्हलपिंग अँड इंडस्ट्रियल सप्लायर्सचा व्यवसाय आहे. मयूर मोहिते हा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहे.
एकंदरीतच पोलिसांच्या तपासात अपघातामागचं नेमकं सत्य उघड होईलच. मात्र रॉंग साईडनं कार चालवणं, भरधाव वेगानं वाहन चालवणं यावर आरोपी मयूर मोहितेनं नियंत्रण मिळवलं असतं तर हा अपघात टळला असता आणि ओम भालेरावचा जीव वाचला असता. जुन्नरहून रायचंद शिंदेसह bureau report, news eighteen Lokmat.